ऑनलाईन आणि ऑफलाईन.
ऑफलाईन किती भरायचे पैसे?
काय फाईन बसेल ते?
ऑफलाईन, ऑफलाईनची पावती देणार ना?
देणार की पावती.
हा?
पावती भेटेल तुम्हाला.
हा, तुम्ही म्हणजे तुम्ही ऐका ना, मराठी माणसं तुम्ही जर ऐका ना साहेब, ऐका ना.
ऑनलाईन बी बसेल.
ऐका ना, तुम्ही मराठी माणसं का काय म्हणले तुम्ही? ऑनलाईन करा नाही तर म्हणले ऑफलाईन करा. म्हणजे ऑफलाईन म्हणजे तुम्ही ब्लॅकचे पैसे मागता का?
तुम्हाला असं वाटतंय का?
हा, मग कसं वाटलं? ऑफलाईन म्हणजे काय मला कळलं नाही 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 नाव काय तुमचं?
तुमच्या मनाप्रमाणे
थांबा.
ऐका ना.
तुमच्या मनाप्रमाणे जर बोलत असाल, हे चुकीचं आहे.
गणेश विठ्ठल राठोड. ओके ओके नाही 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 नाही, तुम्ही ऑफलाईन पैसे का, रेकॉर्डिंग झाली माझ्याकडे. ऑफलाईन तुम्ही का मागितले पैसे?
त्या गाडीचे नंबर प्लेट.
ऐका ना, ऐका ना, ऐका ना, फाईन आम्ही भरायला सक्षम आहे. ऐका, तुम्ही काय म्हणले? ऑफलाईन म्हणजे तुम्ही, हा, तुम्ही पैसे का मागितले 1000 रुपये?
गणेश विठ्ठल घ्या घ्या, सगळं आणि गाडी पोलीस स्टेशनला घ्यायची आता.
एक मिनिट, एक मिनिट, बॅगचा फक्त मला फोटो. ऐका ना, हो.
काय आहे ते आपण बोलूया.
आणि तुम्हाला हे पण ऐका ना.
नाही, नाही, नाही.
तुम्हाला ऑनलाईन काय दंड मारायचंय?
ऑनलाईन ऐका.
मागं लावू चार्जिंग.
लांबचं नाही सांगत मी.
ऐका ना.
DYSP मामा आहे. थांबा थांबा.
ऑनलाईन दंड.
थांबा, थांबा.
लायसन दाखवा फक्त.
ऐका ना, तुम्ही ऑफलाईन पैसे का मागितले? ऑफलाईन का पैसे मागितले?
दोन प्रकार आहेत. एक ऑनलाईन फाईन आम्ही मारू शकतो आणि इथं फाईन भरू शकतो आपण.
हा, नाही, ऑफलाईन. तुम्ही काय म्हणला? पैसे नका देऊ, ऑफलाईन पैसे द्या.
हा, पैसे द्या म्हटलो का मी?
मग काय म्हणलं?
तुमचं काय डोकं फिरलंय काय?
मग काय आता ऑफलाईन काय म्हणले?
पोलिसांना तुम्ही लाच देण्याचा प्रयत्न करताय तुम्ही.
आम्ही आमच्या आमच्या
गुन्हा दाखल होईल.
आमच्याकडे सगळे हे.
हा,
हो.